मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या NCC विभागाच्या वतीने कारगिल विजय दिवस आणि शहीदांना श्रद्धांजली या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अशोक तवर यांनी भूषवले. कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी वीरपत्नी श्रीमती राजश्री लोकरे उपस्थित होत्या. त्यांचा सन्मान महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अशोक तवर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी सौ मंगल जाधव, सौ करिश्मा पवार उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये NCC candidate Sai Velhal आणि शीतल जाधव यांनी कारगिल विषयी आपले मनोगत व्यक्त केले. श्रीमती राजश्री लोकरे यांनी देशसेवा मनात असावी लागते. युद्धात सैनिक लढतात, शहीद होतात, परंतु त्यांच्या कुटुंबियांची मानसिक स्थितीची कल्पना सुद्धा करता येत नाही. म्हणून अशा कुटुंबांना समाजाने त्यांच्या त्यागासाठी स्मरणात ठेवावे, त्यांची काळजी घ्यावी. देशसेवा मनात असावी लागते. देशाची सेवा सैनिक सीमेवर करतात. आपण आपल्या कर्तव्यातूनही देशसेवा करू शकतो. प्रत्येक नागरिकांची मनापासून देशसेवा म्हणजे खऱ्या अर्थाने देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या सैनिकासाठी खरी श्रद्धांजली असेल, असे उद्गार राजश्री लोकरे यांनी लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेनेतर्फे आयोजित कार्यक्रमात काढले. यावेळी कारगिल विजय दिवसानिमित्त अर्ध्या तासाची चित्रफितही विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील शिंदे यांनी केले. आभार प्राध्यापक मेजर मोहन विरकर यांनी मानले. सूत्रसंचालन समृद्धी शिर्के आणि श्रावणी मोरे हिने केले. या कार्यक्रमानंतर मुकबधीर विद्यार्थ्यांना अन्नधान्य वाटपही करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापक MM हंगे, प्राध्यापक प्रेम बोराटे, प्राध्यापक सौ BS Kalgavkar, प्राध्यापक BB Pachpute उपस्थित होते. कार्यक्रमाचे सर्व नियोजन NCC विभागाच्या वतीने प्राध्यापक मेजर मोहन विरकर यांनी केले. यावेळी सर्व NCC candidate आणि विद्यार्थी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.